कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही छानच असणार आहात. सर्वात आधी तर हॅपी दशेरा. बघा, आमच्याकडे दसऱ्यानिमित्त काय सुरू आहे, गाड्यांची सफाई. बघा, सगळ्यात आधी हे आपल्या गाडीची सफाई करत आहात. स्वरांश आपल्या गाडीची सफाई करत आहे. हाय स्वरांश, हाय. आणि हा चांदरी आमचा छोटू, हा बघा हा काय करत आहे इथं. तो पाणी खेळत आहे. आणि ह्या चांदीची सायकल आहे इकडे. हे बघा, काय करत आहे तू? आपली सायकल धुतो. तर कमेंट करून सांगा, तुमच्याकडे पण दसऱ्याच्या निमित्ताने गाडी वगैरे स्वच्छ करतात काय? ठीक आहे, ओके, बाय बाय. बघा चांदरी काय करत आहे, आमचं प्रिन्शू काय करत आहे बघा. हा बघा, हा धुत आहे आपली गाडी धुत आहे. हा आ अशी धुतात, अशी धुतात का? हां.
पाणी नको पिकू पाणी आज चांगला.
ठीक आहे, बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.